मॉर्निंग.
Good morning.
बेटा, आपलं नाव काय आहे?
आरती जाधव.
बेटा, आपलं वय किती आहे बेटा?
सतरा.
किती?
सतरा.
सतरा वय आहे. बेटा, आपण या परिवारामध्ये जॉईन झालेलं त्याचं कारण काय आहे?
वाढलेलं वजन.
किती किलो वजन आहे?
एकशे सात.
एकशे सात, सेंचुरी पार केलेली आहे. मॅडमने आपल्याला, आपले ग्रेट कोचेस कोण आहेत? मॅडमच असतील.
हा.
येस. मला सांगा, मॅडम सारखा वर्कआउट करायला आवडेल का?
हा.
किती दिवसापासून जॉईन आहात?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. Welcome आहे, welcome आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. आज हा फोटो काढून ठेवा बेटा, आज हा फोटो काढून ठेवा. हा फोटो तीन महिन्यांनी पाहायला मिळणार नाही, कारण जे गुरु तुमच्या समोर या ठिकाणी जॉईंट आहेत ते तीन महिन्यानंतर हा तुम्हाला फोटो पुन्हा पाहायला मिळणार नाही. माझी आज विनंती आहे, काढून ठेवा. आणि हे सातत्य आहे ना बेटा. आता मला असं वाटतं तुम्ही अकरावीला असाल.
नाही सर, बारावी.
बारावीला, बरोबर आहे. आता बेटा मला सांगा, बारावीला आपण असे एकशे सात किलोचे जातोय, कसं वाटते शाळेमध्ये?
वाईट वाटते सर.
वाईट नाही वाटून घ्यायचं, कारण हे आपण केलेलं आहे आणि हे वाईट दूर करण्यासाठीच प्रयत्न करायचा आहे. तीन महिने मॅडम सोबत कंटिन्यू राहा, तीन महिन्यांनी रिझल्ट पहा. शाळेतील प्रत्येक मुलगा म्हणणार आहे तुमच्याही पेक्षा म्हणजे जवळजवळ थोडस कमी आमच्या हेमांशी ठाकूर होत्या. आज त्यांनी इतका असा अमेझिंग बदल केलेला आहे की सगळी मुलं त्यांना म्हणत आहेत, वाव कसा बदल झाला. होतो, फक्त टिकून राहायचं आहे बेटा, टिकून राहायचं आहे, मॅडमचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे जीवन जगायचं आहे. निश्चितच तीन महिन्याच्या नंतर चॅलेंज आहे. मॅडम मी चॅलेंज स्वीकारलेलंच आहे तुमचं. मॅडम स्वीकाराल ना चॅलेंज?
हो सर.
येस. तीन महिन्यांनी तुम्ही बोलणार आहात. जास्त जोरात करायचं नाहीये, जसं मॅडम सांगतील, मॅडम फास्ट आहेत, तुम्हाला जसं जमेल तसं करायचं, पण सातत्य मात्र टिकून ठेवायचं. अमेझिंग बदल होणार आहे बेटा. असेच जॉईन राहा मॅडम सोबत, नित्यनियमाने वर्कआउट करा. मग मॅडम सांगतील त्याप्रमाणे गाईड त्यांचा सल्ला घ्या आणि छानपैकी वर्कआउट करा. खूप बदल होणार आहे. एकशे सात किलो जास्त नाही, तुम्हाला वाटत असेल जास्त नाही. तो मैंने बढ़ा दिया है तो मैं कम कर सकता हूं ना. करणार की नाही बेटा?
करणार.
शाबास. हाच पॉझिटिव्ह ठेवा आणि निश्चित वजन कमी ठेवून. पहिल्यांदा मुलाखत दिले त्यामुळे तुम्हाला धन्यवाद देतो. असे जॉईंट राहा, खूप खूप छान वाटले.
सर एकशे आठ किलो होतं, एक किलो कमी झाले सर.
पंधरा दिवसात?
हो सर.
क्या बात आहे. पहा, सुरुवातीचं तीन किलो वजन कमी होणार आहे लवकरात लवकर, पण ते आपलं पाण्याचं असणार आहे, वॉटर फॅट असणार आहे. आणि नंतर जे वजन खरं सुरू होईल ना बेटा, ते आपली खरी जी चरबी, अनावश्यक चरबी जी शरीरात आपण साठवली ना, ती वितळायला सुरू होते. मात्र मॅडम जसं सांगतील तसंच वर्कआउट करायचं. ठीक आहे ना बेटा?
हा.
खूप सुंदर, खूप सुंदर.